संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथे आहेर परिवाराच्या वतीने संतभोजन कार्यक्रमाचे आयोजन शुक्रवार दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी करण्यात आले होते. घारगावमधील नावाजलेल्या ज्ञानराज बाजारचे सर्वेसर्वा धनंजय बाजीराव आहेर तसेच त्यांचे बंधू संजय आणि संदीप आहेर हे वारकरी संप्रदायाचे पाईक आहेत. विविध धार्मिक कार्यक्रमात सक्रिय सहभागासाठी ते ओळखले जातात. सरला बेटाशी जोडलेला हा आहेर परिवार आहे. कार्तिकी एकादशीनिमित्त आळंदीला प्रस्थान करत असताना सरला बेटाचे मठाधिपती महंत रामगिरी महाराज यांच्या उपस्थितीत हा संतभोजन सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी बोलताना रामगिरी महाराजांनी आहेर परिवाराचे कौतुक करत त्यांचे धार्मिक कार्याबद्दल आभार मानले. तसेच समाजहितासाठी कार्य करणाऱ्या गोरक्षक व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचेही त्यांनी आभार मानून प्रेरणादायी विचार मांडलेत.
समस्त आहेर परिवार, त्यांचे मित्रगण, नातेवाईक आणि या ठिकाणी उपस्थित काही तरुण मंडळ आहेत, भक्तगण आहेत, सर्वांना मी या ठिकाणी धन्यवाद देईल. आज या ठिकाणी या संत भोजनाच्या निमित्ताने आपण उपस्थित आहोत. समस्त आहेर परिवार आणि आहेर परिवारावर प्रेम करणारे त्यांचे आप्तेष्ट मित्रगण, सर्वांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आहेर परिवारालाही धन्यवाद. सुंदर भोजन आपण या ठिकाणी प्रसाद दिलेला आहे आणि बेटाशी जोडलेला हा परिवार आहे. बेटाच्या काही महत्त्वाच्या कार्यक्रमामध्ये आपलं येणं जाणं असतं आणि इथं काही तरुण मंडळी आहेत, काही बजरंग दलची कामं करणारी काही तरुण मंडळी आहेत, धर्माचं काम करणारी तरुण मंडळी आहेत, गोरक्षक तरुण मंडळी या ठिकाणी आहेत. कारण धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच आम्हा करणे काम ब्रीद वाढवावे नाम. साधू संतांचे कार्य असतं धर्माचं पालन. धर्माचं पालन आपण तर करतोच, परंतु धर्माला विघातक असणाऱ्या ज्या गोष्टी असतात कधी कधी वेळ प्रसंगी त्याला विरोधही करावा लागतो काळानुसार. कारण शेवटी धर्म टिकला तर आपण टिकू शकतो. धर्मो रक्षती रक्षिताः, धर्माचं रक्षण करण्याकरता आपण प्रयत्न केले तर धर्म आपलं रक्षण करील. आणि म्हणून या ठिकाणी गो जे गोरक्षक आहेत, धर्मसेवक आहेत, त्या सर्व तरुणांना देखील मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आहेर परिवाराला या ठिकाणी धन्यवाद देतो. अन्नदाता सुखी भव. पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
या प्रसंगी मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ, महिला, भक्त परिवार व आहेर परिवाराचे नातेवाईक उपस्थित होते. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.